Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आमदार डॉ.राहुल आवाडे यांनी घेतली राज्याच्या प्रमुख नेत्यांची भेट. कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीने दहापैकी दहा जागा जिंकून इतिहास घडविला आहे. या ऐतिहासिक विजयानंतर सर्व नवनिर्वाचित आमदारांसोबत आमदार डॉ.राहुल आवाडे यांनी राज्याच्या प्रमुख नेत्यांची मुंबईत भेट घेतली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अभूतपूर्व यशाबद्दल महायुतीचे नेते व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपा नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी सर्व नेत्यांनी डॉ.राहुल आवाडे यांचे बुके देऊन अभिनंदन केले. यावेळी खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आबिटकर, आमदार अमल महाडिक, आमदार चंद्रदीप नरके, आमदार शिवाजी पाटील, माजी खासदार संजय काका पाटील व कृष्णराज महाडिक उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.